भारतातील सर्व महत्त्वाच्या क्रांतीची माहिती. क्रांती उत्पादनात वाढ, शेती, मत्स्य, दुग्ध उद्योग, पर्यावरण अशा विविध क्षेत्रांशी संबंधित आहेत. या क्रांतीमुळे भारताच्या आर्थिक व कृषी क्षेत्रात क्रांतिकारी बदल घडून आले. भारतातील प्रमुख क्रांती आणि त्यांचे उद्देश. क्रांतीचे नाव, उद्दिष्ट आणि उत्पादन क्षेत्र. गोल क्रांती. ग्लो गोल क्रांती कशाशी संबंधित आहे? बटाटा, आलू म्हणजे उत्पादन वाढवणे. हरित क्रांती व अन्नधान्य, गहू, तांदूळ उत्पादनात वाढ करणे. श्वेतक्रांती दूध व दुग्ध उत्पादन वाढवले. निळी क्रांती मत्स्य उत्पादन व जलकृषी वाढवणे. रजत क्रांती अंडी उत्पादनात वाढवणे. पिवळी क्रांती तेलबिया सारखो सारखे सोयाबीन, शेवगा यांसारखे उत्पादन वाढवणे. कृष्ण म्हणजेच काळी क्रांती बायोडिझेल व खनिज तेल उत्पादन. लाल क्रांती मांस व टोमॅटो उत्पादन. गुलाबी क्रांती कोळंबी, झिंगा मत्स्य उत्पादन. बदामी क्रांती मसाल्याचे पदार्थ उदाहरणार्थ जिरे, हळद, मिरची यांच्या उत्पादनात वाढ करणे. सुनहरी क्रा म्हणजेच गोल्डन क्रांती यामध्ये फळ व मध उत्पादनामध्ये वाढ करणे. अमृत क्रांती यामध्ये नदीजोड प्रकल्प, जलव्यवस्थापन. इंद्रधनुष्य क्रांती. इंद्रधनुष्य क्रांतीमध्ये सर्व क्रांतीवर एकत्रित देखरेख करणे. गोल्डन फ्रा फायबर क्रांती जूट म्हणजेच गोणी कापड उत्पादन. सिल्वर फायबर क्रांती म्हणजेच कापूस उत्पादनात वाढ करणे. सदाबहार क्रांती सेंद्रिय शेती, जैविक उत्पादनात. सज सलेटी क्रांती म्हणजेच सिमेंट उद्योगात विकास. हरित क्रांतीचे जनक म्हणून कोणास ओळखले जाते? तर हरित क्रांतीचे जनक म्हणून डॉक्टर एम एस स्वामीनाथन यांना ओळखले जाते. श्वेत क्रांतीचे जनक डॉक्टर वर्गीज. कुरियन अमूल संस्थापक. निळे क्रांतीचे प्रवर्तक डॉक्टर अरुण कृष्णन. गोल्डन क्रांती भारत सरकारची मध आणि फळे उत्पादनात वाढवण्याची योजना. इंद्रधनुष्य क्रांती विविध क्रांतीचा एकत्रित कार्यक्रम दोन हजार वीसच्या पुढील धोरणानुसार. भारताच्या विविध क्रांतीची सुरुवात, कालखंड आणि सविस्तर माहिती. या क्रांतीचा उद्देश कृषी, मत्स्य, दूध, औद्योगिक आणि इंधन क्षेत्रात उत्पादनात वाढ उत्पादन वाढवणे, रोजगार निर्माण करणे आणि भारताला आत्मनिर्भर बनवणे हा आहे. भारताच्या प्रमुख क्रांतीची सुरुवात आणि माहिती. हरित क्रांती. हरित क्रांतीची सुरुवात एकोणीसशे पासष्टमध्ये झाली. प्रवर्तक डॉक्टर एम एस स्वामीनाथन. त्याचे उद्दिष्ट गहू, तांदूळ इत्यादी अन्नधान्याच्या उत्पादनात वाढ वाढ करणे. साधने उत्पन्न, बियाणे, रासायनिक खते, सिंचन पद्धती. परिणाम भारत अन्नधान्यात आत्मनिर्भर झाला. श्वेतक्रांती. श्वेतक्रांतीची सुरुवात एकोणीसशे सत्तरमध्ये झाली. प्रवर्तक डॉक्टर वर्गीस कुरियन कुरियन अमूल संस्थापक. उद्दिष्ट दूध उत्पादन वाढवून दुग्ध स्वावलंबन. परिणाम परिणाम भारत जगातील सर्वात मोठा दूध उत्पादक देश बनला. निळी क्रांती. निळ्या क्रांतीची सुरुवात एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये झाली. त्याचे प्रवर्तक डॉक्टर अरुण कृष्णन. चे उद्दिष्ट मच्छीमार उद्योग व मत्स्य उत्पादन वाढवणे. परिणाम जलकृषीचा विस्तार, निर्यातीत वाढ. गोल क्रांती राऊंड रिव्हॉल्युशन सुरुवात एकोणीसशे ऐंशीच्या दशकात. त्याचे उद्दिष्ट बटाटा उत्पादनात वाढ करणे. परिणाम उत्तर भारतात, विशेषतः उत्तर प्रदेशात बटाट्याचे उत्पादन मोठ्या प्रमाणावर वाढवणे. पिवळी क्रांती येलो रिव्हॉल्युशन सुरुवात एकोणीसशे शहाऐंशीच्या दशकात. प्रवर्तक सॅम पित्रोदा, तंत्रज्ञान सल्लागार. उद्दिष्ट तेलबियाचे उत्पादन, विशेषतः सूर्यफूल, मोहरी आणि शेंगदाणा. परिणाम परिणाम खाद्यतेल आयातीत घट. रजत क्रांती सुरुवात एकोणीसशे ऐंशीच्या दशकात. उद्दिष्ट कुक्कुटपालन व अंडी उत्पादन वाढवणे. परिणाम भारतात पोल्ट्री उद्योगाचे व्यापारीकरण. सात. लाल क्रांती एकोणीसशे ऐंशी सुरुवात. त्याचे उद्दिष्ट मांस, टोमॅटो उत्पादनात वाढ करणे. परिणाम अन्न प्रक्रिया उद्योगाचा विकास. कृष्ण क्रांती. कृष्ण क्रांतीची सुरुवात दोन हजार नंतर. उद्देश पेट्रोलियम व बायोडिझेल उत्पादन. परिणाम ऊर्जा क्षेत्रातील आत्मनिर्भरतेकडे वाटचाल. गुलाबी क्रांती सुरुवात एकोणीसशे नव्वद नंतर. उद्दिष्ट झिंगा अन्न प्रक्रिया, पोल्ट्री उत्पादन. परिणाम निर्यातीस चालना. सुनहरी क्रांतीची सुरुवात एकोणीसशे एक्क्याण्णव ते दोन हजार तीन. उद्दिष्ट फळे व मध उत्पादनात वाढ करणे. परिणाम बागायती शेतीचा विकास करणे. बदामी क्रांती त्याची सुरुवात एकोणीसशे नव्वदच्या दशकात. उद्दिष्ट चे उद्दिष्ट मसाल्याचे उत्पादन वाढवणे, हळद, जिरे, मिरची. परिणाम मसाला निर्यातीत वाढ. गोल्डन फायबर क्रांती सुरुवात दोन हजारच्या सुमारास. उद्दिष्ट जूट उत्पादन वाढवणे, पूर्व भारतात जूट क्षेत्राचा विकास. परिणाम. तेरा. सिल्वर फायबर क्रांती सुरुवात एकोणीसशे नव्वद ते दोन हजार. उद्दिष्ट कापूस उत्पादनात वाढ. परिणाम कापडाच्या उद्योगाला चालना.
सदाबहार क्रांती.
प्रवर्तक डॉक्टर एम एस स्वामीनाथन. उद्दिष्ट सेंद्रिय शेती, पर्यावरण स्नेही उत्पादन. परिणाम टिकाऊ शेतीची सुरुवात. सलेटी क्रांती. उद्दिष्ट सिमेंट व बांधकाम क्षेत्र. परिणाम औद्योगिक व पायाभूत सुविधांचा विकास. औद्योगिक क्रांती सुरुवात एकविसाव्या शतकात. उद्दिष्ट इलेक्ट्रॉनिक व डिजिटल उद्योग. परिणाम डिजिटल इंडिया व मेक इन इंडियाला चालना.
हरित क्रांती. नद्यांचे पुनरुज्जीवन व जोड प्रकल्प. परिणाम जलव्यवस्थापन, पाणी पुरवठा वाढवणे. इंद्रधनुष्य क्रांती. उद्दिष्ट सर्व क्रांतीचे एकत्रीकरण व देखरेख. परिणाम समन्वित कृषी विकास.
या सर्व क्रांतीचा उद्देश भारताला कृषी, अन्न, दुग्ध, मत्स्य, औद्योगिक आणि तांत्रिक क्षेत्रात आत्मनिर्भर करणे आहे. काही क्रांती सरकारी धोरणातून तर काही शास्त्रज्ञ व तज्ज्ञांच्या नेतृत्वाखाली घडल्या. Please like, share, comment और सबस्क्राईब. धन्यवाद.